त्रिशा, तुझ्या बापाला घे म्हण गिळून आता. बसलंय की उठून आता.
मला गिळायचं नाही काय नाही. मी आलोय कधी सकाळी? सकाळी कधी आलोय मी? सातला. तेव्हापासून आंघोळ केली आणि तेव्हापासून झोपलोय मी. तेव्हापासून तुला मी जेवलोय का नाही ते काळजी नाही म्हणल्यावर काय जेवणच नको मला. तू बोलत नाही ना, मला जेवणच नको. मुद्दाम करायली तू या महिन्यात नाटक, मुद्दाम.
बस म्हणा त्रिशा तसंच त्याला.
हम्म, बसणारच मी, जेवणारच नाही.
हम्म.
तू माझे माफी मागवायला पाहिजे, माफी पाया पडली का तेव्हा जेवणार आता मी.
हम्म. हम्म.
हम्म, जेवणारच नाही. हून ठेवून तसंच करून बस आता.
पाया पडायला देव लागून
देव देवाचा वरचा देव आहे मी.
हम्म.
हम्म, पती देव सगळ्यात मोठा देव असतोय पती देव.
हम्म. बस म्हणावं तसलं उपाशी.
हो, उपाशी तर राहणारच आहे मी. तुमचं बनवा पण आणि खावा पण.
काय आम्ही काय उपाशी मरणार आहोत का मग?
आ, कशाला मरती माय माझ्यासाठी तू उपाशी? तू माझ्यासाठी राहू नको. गिळू की तू पोटभर गिळून चार पाच टाइम झाले असतील की. दोन दिवस झाले मी जेवलोय काय?
तुम्हाला नको म्हणायले का? रुसून बसला तुम्ही.
नको म्हणन खा म्हणन, नकोच मला राहायचंच नाही. उलट मला कुठं तर निघून जायचंय.
जावा की मग, तुम्हाला कोण राहा म्हणाल.
मागे गेलतो बघ एकदा, आठवतंय का?
हम्म.
रडत होती, माग माग फोन लावत होती की
हम्म. कोण रडत होत?
तू तू
तू तू
ते
मग बसा तुम्ही गप.
उग बसा उग बसा. नाटकं लावायली या महिन्याभरात. तुला शिकवून गेले तुझे आई वडील, तुझी माहेरची शिकवून जाते ती तुला, दुसरं काय नाही.
हम्म. तुझ्यासारखं.
मला कोण शिकवत नाही.
हम्म.
हा, मी काय करतोय? मी काय पळून जातोय काय कुठं?
हम्म. पळून जातो.
तुम्हाला घरात भांडणं करतोय मी मुद्दाम? त्या दिवशीपासून नाटकं करते तू.
हम्म. त्या दिवशीपासून.
कोण बहीण शिकून गेली का आई?
तुझी बहीण.
माझी बहीण कशाला तुला शिकून जाईल?
हम्म. हम्म. मग माझी बहीण मला कशाला शिकव?
शिकून जातीच ती, आहे तीच तसली ती.
हम्म. हम्म. हाय ते तसली.
म्हणून तर माझ्या डोक्यात गेलेली माणसं आहे ती.
हम्म.
हो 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 काय लावली?
तुला का मागायला येईल ती का ती डोक्यात बसली. तुमच्या बहिणीला तसं सांगितल्यावर तुम्हाला किती वाईट वाटतं.
माझ्या तसं करत नाही ती.
हम्म.
एखाद्याच्या घरात आग लावून जात नाही ती की.
हम्म. माझ्या काय आग लावून गेली का तुझ्या घरात?
आग लावूनच गेली न काय झालंय मग?
हम्म, काय झालं?
आगच लावली.
गिळायचं असेल तर गिळा, नाही तर झोपा.
खाणारच नाही तुझा असं मला बाहेर कितीक ना घर खायला.
हम्म. जा की मग गिळून या तिथं, जावा की.
माझी मर्जी, मी गिळल नाही गिळल, असं झोपल, कसं काय कसं काय करायचंय ते माझं मी करल.
हम्म. हम्म. लई गिळायला जाता माहीत आहे.
हुन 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 काय लावली?
मी गेले असेल बाहेर तेव्हा जेवलं असेल घरात तुम्ही, दुसरं काय केलं असेल?
तेवढं काय निर्लज्ज नाही मी. तू बाहेर गेल्यावर गपचूप काढून खायला.
हम्म. खाल्लं असेल.
ज्या दिवशी माझ्या पाया पडशील काय, पाय धरून माफ करा जेवा, त्याच दिवशी जेवणार आता मी.
हम्म. पाय पाय
हुन हो करत जाऊ नको, डोकं हलवत जाऊ नको.
बोलू नका मला, गप्प बसा.
मग तुला बोलायलाच काय माझं काय असं नडलं नाही?
हम्म.
हा जा, माझं काही नडलं नाही.
हम्म. नडलं नाही.
चिटकती मला कशामुळं? झोपलो होतो की माझं मी, येऊन कशाला चिटकत होती?
हम्म, चिटकत होत.
उग मुद्दाम कानात काड्या घालायला लागली म्हणजे झोप जागी व्हावी म्हणून.
हम्म.
आणि त्या पाटीला मुद्दाम माझ्याजवळ आणून सोडलं. मग ती सारखं इथं पकडायली, या हाताच्या मन्या पकडायली, पाडशील की गे.
पाठकुड जाणार आहे ते. पिल्लू आहे ते.
मुद्दाम तुम्ही आणून सोडलंय त्याला.
हम्म. पिल्लू आहे म्हणून सोडलं अंगावर.
मग झोपलेलं माझ मी कसं तर पडलोय की उठवायची गरजच नाही.
उठवायची तिला शांती पाठरू उठवलंय तुम्हाला.
मग ते आणून सोडायचं नसते जवळ, मुद्दाम तू सोडले की आणून त्रिशाला पण आणि पाठरूला पण.
हम्म. मुद्दाम काय दहा पंधरा घर आहे का तिथं जाऊन बसायला?
दहा पंधरा घराचा संबंध कुठनं आला?
हम्म. मग बसले मी आली तिलिशान पाठरू पण माझ्या संग ती उठवली तुम्हाला.
तुमचं तुम्ही बसायचंच आणि चिटकून बसायची काय गरज होती माझ्या जवळच येऊन?
माझी काय गरज? हम्म, चिटकून तुम्हाला चिटकून बसायची नल्लय माझं चिटकून बसायचं.
त्या लाईटीचं बघा, दुसरीकडे लाईट आहे फक्त आपल्या घरात नाही. वायर हल्ली काही
तुम्हाला काय झालं? तुम्हाला काय झालं बघायचं? बघा की जाऊन.
म्हणजे मला गरजच नाही. मी आता उठून जाणार आहे बाहेर, तुम्हीच बसणार आहो घरात.
हम्म. तुम्ही गेल्यावर मग जुडून येते लय.
म्हणजे मुद्दाम ह्यांचा सगळ्यांचा प्लॅन की मी घरातनच निघून जावा.
हम्म. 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 जावा की, जावा आता जावा.
जाणारच आहे मी, घरच सोडून जाणार आहे. कळतंयच की तुम्हाला, मग कळल खायचे वांदे होतील तेव्हा.
हम्म.
कोण तुझी आई का बहीण कोण तुला एक आणून नाही देणार, मग समजल बराबर.
तुमची तर बहीण आणून देईल.
देतीस ती, देते की तुला, नाही देते का?
हम्म. नाही देते.
माहित नाही का? बघ लाईट आली, मनानच आली.
हम्म.
तू किती पण कर खोड्या, देव माझ्या बरोबरच आहे.
हम्म. देव माझ्या बरोबर.
कारण देवाला माहित आहे मी चुकीचा नाहीये.
हम्म, आम्ही चुकीच आहो.
हम्म.
हम्म.
मी किती दिवस तुला समजेलच आता, एखादा दिवसच आहे मी, मग कळलच मी गेल्याच्या नंतर बसशील रडत काय, तेव्हा समजेल तुला पुन्हा.
रडायला काय सोनं लागून गेलंय तुम्हाला, रडायचं आणि रडायचं.
सोनं.
हा, लेकरा नाही ते का त्याला घेऊन बसल मी घरात.
हम्म.
तुम्ही काय रात्रीच्या आले तर बसायला जाऊ का? जाता हो की.
रात्रीच बोलती सारखं, आता रात्रीच बोलती, काय विषय काय आहे नेमकं रात्रीचा?
हम्म. हम्म. रात्रीच तेव्हा काय रडतच बसती का मी? कुठं गेला मोशाय, कुठं गेला बाबू, तसं म्हणत काय.
सकाळी सातला सहाला घरी येतोय की मी, मग ते पण नाही आल्यावर
हम्म. नका येऊ.
येतच नाही,
हम्म, नका येऊ.
येतच नाही.
तिकडं बघितलं असेल एखादी म्हातारी फितारी.
श- काय काय काय
म्हातारी फितारी बघितलं असेल तुम्ही.
ते तसं म्हातारी फितारी अशा यंग यंग येते ती माझ्या माग.
हम्म. <laughs> येंगे.
हा.
सोडा माझी केस आणि बसा तिकडं.
केस केस तुला पकडायचं अधिकार नाही, जा पलीकडं हो.
हम्म. जा जा.
मला राहायचं नाही घरात आणि तुझ्यासोबत पण राहायचं नाही, जा तुम्ही कुठं तरी निघून.
जाणार आम्ही काय राहणार, चला सोडून या.
तुला कोण जा बोलून घे की जा तुझं तुझं, माझं काय संबंध तुला सोडून या सोडून या.
हम्म, बोलून घ्या.
आ
आणायला आणायला कसं येताव तिकडं घ्यायला? चल ग पूजा, चल ग पूजा तसं म्हणताव.
गेले दिवस ते गेले माझे, ते आणाय यायचे चलगन चलग करायचे.
हम्म. अजून परत येईल त्या दिवशी.
काय ते दिवस परत गेले, ते दिवस राहिल्या त्या आठवणी.
हम्म, गेले आली दिवस माघारी. हम्म. आता अजून आठवण येईल तसले दिवस आणायला.
आणत बस आता तुला समजेल की माझा हात बराबर.
हम्म.